आपल्या विचारांनी आणि कार्याने समाजाला जागरूक करण्याचे सामर्थ्य असलेल्या महामानवाची जयंती केवळ एक ऐतिहासिक घटना नाही, तर सामाजिक परिवर्तनाचा पर्व असतो, असे मानून कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव येथे 13 एप्रिलपासून 16 एप्रिलपर्यंत बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यात आला आहे. या 3 दिवसीय भव्य महोत्सवात गावाने आपल्या परंपरा, संस्कृती आणि बाबासाहेबांच्या विचारांचा अभिमान जागवणारे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. 13 एप्रिल रोजी दांडपट्टा व अभिवादन मिरवणुकीने उत्सवाची सुरुवात झाली. 13 एप्रिलच्या रात्री सुरेगावमध्ये या ऐतिहासिक दिवसाच्या प्रारंभाला पारंपरिक दांडपट्टा युद्धकलेचे दृश्य सादर करण्यात आले. यामध्ये युवा वर्गाने विविध शौर्य प्रदर्शनांच्या माध्यमातून दांडपट्ट्याच्या परंपरेला उजाळा दिला. यानंतर सुरू झालेल्या अभिवादन मिरवणुकीने गावभर उत्साहाचे वातावरण पसरले. 14 एप्रिल रोजी मुख्य जयंती दिनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य आकर्षक रथातून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत सहभागी झालेल्या प्रत्येकाने पारंपरिक पोशाखात बाबासाहेबांच्या विचारांचे अनुसरण करणारी घोषवाक्ये लावून या दिवसाची महती आणखी मोठी केली. विशेषतः महिलांनी नऊवारी साडीमध्ये आणि मुलांनी बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित वेशभूषा परिधान करून वातावरण जिवंत केले. दरम्यान या महोत्सवाच्या समारोपाच्या दिवशी 16 एप्रिल रोजी इंडियन आयडल फेम गायक प्रतीक सोळसे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यांच्या आवाजात गजरलेल्या भीमगीतांनी आणि सांस्कृतिक गाण्यांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. त्यांच्या गायनाने कार्यक्रमाला एक वेगळेच वळण दिले. संपूर्ण गावातील लोक, जात, तरुण, महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या संगीत महालात रंगून गेले. समाजाच्या ऐक्याची मांडणी सुरेगावच्या या महोत्सवाने एक गोष्ट स्पष्ट केली की बाबासाहेबांचे विचार आणि कार्य आजही समाजाच्या प्रत्येक स्तरावर प्रेरणा देतात. या उत्सवाच्या आयोजनात गावातील युवक मंडळ, महिला मंडळ आणि सामाजिक संस्थांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. विशेषतः सुरेगावच्या ग्रामस्थांनी उत्सवाच्या प्रत्येक टप्प्यावर एकजूट आणि सामाजिक ऐक्याचे सुंदर उदाहरण समोर ठेवले. दरम्यान हा महोत्सव यशस्वी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष शरद मेहरखाम, उपाध्यक्ष महेश निकम, खजिनदार सूर्यकांत निकम, सहखजिनदार सचिन मेहरखाम, सल्लागार आकाश निकम यांचे विशेष योगदान लाभले आहे. या कार्यक्रमप्रसंगी कोपरगाव तालुका पोलिसांच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला होता व मिरवणूक व कार्यक्रमस्थळी बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कमिटीला मार्गदर्शक म्हणून कर्मवीर काळे कारखान्याचे माजी संचालक राजेंद्र मेहरखाम, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष यशवंत निकम, पत्रकार सिद्धार्थ मेहरखाम, रावसाहेब निकम, सामाजिक कार्यकर्ते मोतीराम निकम, शांताराम मेहरखाम विशेष सहकार्य लाभले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या उत्सव कमिटीच्या वतीने आयोजित केलेले हे सर्व कार्यक्रम शांततेत पार पडल्याने व उत्सव कार्यक्रमाचे नियोजन केल्याने ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले आहेत. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, सुरेगाव, कोपरगाव.